नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आदिवासी संघटनेची जिल्हा बैठक संपन्न. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला जय आदिवासी युवा शक्ती संघटना शाखा बुलढाणा यांच्या वतीने तालुका पत्रकार भवन संग्रामपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीचे अध्यक्ष हुसेन पत्रकार, ज्येष्ठ आदिवासी सेवक, तसेच प्रमुख उपस्थितीत सूर्यभान राठोड, नबी भाऊ पत्रकार, राजूभाऊ पवार, जी प सदस्य राधेश्याम खरात, उखरडाभाऊ सोळंके. बैठकीमध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली, परंतु महत्त्वाचा विषय म्हणजे आदिवासीमध्ये घुसखोरी करणाऱ्यांचा. आज कोणीही येतो आणि म्हणतो की आम्ही आदिवासी आहोत, परंतु आदिवासी होण्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. आज आदिवासीचे अतोनात हाल होत आहेत, अन्याय अत्याचार होत आहेत. अठरा विश्व दारिद्र्यात आदिवासी जगत आहेत आणि हे बोगस स्वतःला आदिवासी म्हणून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने स्पष्ट यांच्या याचिका फेटाळून लावल्या आणि स्पष्ट सांगितले, तरीही या बांधवांना समजत नाही. तसेच महाराष्ट्रातील काही लोकप्रतिनिधी बोगस आदिवासी यांना पत्र देऊन पाठिंबा देत आहेत. हा आदिवासी समाजावर खूप मोठा अन्याय आहे. आता आदिवासी पार वैतागला आहे. आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, असे मत जिल्हा अध्यक्ष सोपान सोळंके यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख पाहुणे यांनी आपली मते मांडली आणि वरील घटनेचा निषेध केला. बैठकीला देवीदास डावर, बाळू डाबेराव, लालसिंग अहिर्या, मंगलसिंग पवार, शिवा निहाल, सुमारिया ससत्या, रामसिंग भिलाला, चंदूभाऊ राठोड, गंगाराम निहाल, सुरेश चोगळ, जानकीराम डाबेराव, भैयालाल जाभळे, गुमानसिंग गाडरया, ज्ञानेश्वर सोळंके, सूरज केदार, गजानन डाबेराव, गोपाल पवार इत्यादी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन विलास घट्टे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रेहान केदार यांनी केले.